हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना आणि मजेतच राहा. तरी पाऊस चालू आहे बघा पुण्यामध्ये, येतो जातो सारखं पावसाचं वातावरण आहे आणि एकदम मस्त असं वाटतं. पावसाळा म्हणलं की खरंच वातावरण एकदम प्रसन्न आणि छान असं वाटतं. तर आमच्याकडे बघा बाल्कनीतून डोंगर वगैरे किती छान दिसत होते. आणि त्यानंतर बघा माझी आंघोळ वगैरे झाली, आज मी केस धुतलेले आहेत. तर पावसाळ्या दिवसात बघा सर्दी पटकनी व्हायला लागते, त्यामुळे पटकन मी ते केस वगैरे ड्राय करून घेत आहे. तेवढे पाहिजे तेवढे ड्राय होत नाहीत, पण चला म्हटलं ड्राय जेवढं होईल तेवढं करावं. मुलं गेलेले आहेत स्कूलला. त्यानंतर बघा हे तुमच्याशी मला एक गोष्ट शेअर करायची होती की हे खूप म्हणजे खूप असं मस्त असं हे टोनर आहे, त्याने तुमची स्किन खूप छान पद्धतीने स्मूथ होते आणि तुमची स्किन चांगली होण्यासाठी मदत तर होतच होते, पण हे खूप दिवस पण जाते. जर तो कोणाला जर हे हवं असेल तर मला नक्की सांगा. केमिकल विरहित हे आहे, ह्यामध्ये कसलंही केमिकल नाही, तर मी डेली यूज करते. स्किनमध्ये खूप छान असा फरक पडतो बघा. आणि बे बेडवर वर बघा खूप सारा असा राडा पडलेला आहे, मला तो पण आवरायचा आहे. आणि टिकली टिकली लावून घेत आहे आणि मुलांना काहीतरी वेगळं काहीतरी खायला बनवायचं आहे, कारण निमिष म्हणत होता की मम्मा पाऊस पडतोय पाऊस पडतोय काहीतरी खायला कर. आणि हे जे मी घेतलेलं आहे बघा हा ड्रेस जो मी घातलेला आहे तो मी ॲमेझॉनवरून घेतलेला आहे. त्यानंतर माझ्या पायातलं पडलेलं होतं ते घातलं आणि त्यानंतर थोडीशी स्वच्छता करावं म्हटलं घराची. न हे जे काही आणलेलं होतं आपला फ्लॉवर पॉट तो मी स्वच्छ वगैरे करून घेत आहे, कारण त्यावरती बघा नाही म्हटलं तरी धूळ येतेच आणि पावसात तर तशी जास्त धूळ येत नाही, पण थोडीफार धूळ येते, मग ते थोडं साफ करून घ्यावं म्हटलं, कारण की राहिले की ते तशीच घाण राहते, म्हणून मी साफ वगैरे करून घेत आहे. हे जे आहे बघा फ्लॉवर्स आहे ना तो वॉशेबल आहे आणि आर्टिफिशियल असल्यामुळे कसं की त्यामध्ये आपण एखादं पाणी वगैरे जर लिक्विड सोपचं केलं ना त्याने पण जर स्वच्छ एकदम पाण्यात दोन मिनटं भिजवलं ना खूप छान पद्धतीने निघतं, वाळवायचं आणि एकदम आहे तसं दिसतं. त्यामुळे हे जरा नॉन मेंटेन असतं बघा आर्टिफिशियल फ्ला फ्लावर्स, त्यामुळे छान वाटतं आणि मला आवडतं आर्टिफिशियल फ्लावर, कारण तेवढं मेंटेन करावं लागत नाही आपल्याला. त्यानंतर मार्केटमधून मी आणलेले होते मँगो. तर मुलांना हे आमचे एकतर हापूस आवडतात, नाहीतर हे कॉपी आंबा असतात बघा ते आवडतात, मग हे घेऊन आलेले होते मी. आणि त्यानंतर ब बाकीचे फ्रूट्स वगैरे तर बघा आता सध्या तर आळ्या वगैरे तर बाकीच्या ह्याच्यामध्ये तर आंब्यामध्ये खूप आहे, त्यामुळे ते आणलेच नाहीत मी. ह्यामध्ये कसं चिरून खाल्लं की आपलं होऊन जाते, त्यामुळे मी कॉपी आंबा आणलेला आहे. तर आम्ही लहान असताना त्याला कॉपी आंबा म्हणायचं. तुमच्याकडे काय म्हणतात हे सांगा नक्की कमेंट करून. आता मी बनवत आहे माझ्या स्वतःसाठी एनर्जी ड्रिंक, कारण की माहीत नाही सकाळपासून डोकं खूप दुखत आहे, तर म्हणलं चला एनर्जी ड्रिंक बनवावं. एनर्जी ड्रिंकने बघा दिवसभर आपल्याला फ्रेश वाटतं, एकदम एनर्जेटिक वाटतं. तुम्हाला पण जर ऑर्डर करायची असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि कशा पद्धतीने बनवायचं, काय कसं सगळं तुम्हाला ह्याचे बेनिफिट डिटेल्समध्ये मी सांगेन पूर्ण तुम्हाला. तर बऱ्याचशा शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माझा नंबर पण दिलेला आहे. जर नंबर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कमेंट करून पण तुम्ही विचारा, मी तुम्हाला तिथे कमेंटमध्ये तुम्हाला माझा व्हॉट्सॲप नंबर नक्कीच देईन. तर मस्त असं वातावरण पण झालेलं आहे. असं कडक कडक मस्तपैकी एनर्जी ड्रिंक घ्यायचं आणि एकदम मस्त आणि टेस्टी असं लागतं बघा. तर मी आंघोळीला जायच्या वेळेस ना कर्टन वगैरे लावून गेलेली होती. कर्टन पूर्ण मी साईडला घेते आणि त्याच्यानंतर, कारण काय झालं आहे की पिजन वगैरे घरात येतात, मग मी थोडंसं हे सेफ्टी डोअर वगैरे लावून घेते. त्यानंतर मस्त असं एनर्जिक मी एन्जॉय करणार आहे. दळण वगैरे करून ठेवलेलं आहे, दळायला वगैरे टाकायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं घरातलं आहे ना ते पण आवरायचं आहे. असं बाल्कनीमध्ये बसून मस्त पैकी पुढे पाऊस पडतो, डोंगर आहे आणि मस्तपैकी मी अशा पद्धतीने ऑफ माझं एनर्जी ड्रिंक एन्जॉय करत आहे. बाल्कनी बघा पूर्ण रिनोव्हेट तर केलेलं आहे, पण थोडंसं डेकोरेटचं सामान वगैरे पण आणायचं आहे. तर कुठे पुण्यामध्ये भेटेल हे मला कमेंट करून सांगा, कारण की सजवायचे राहिलेलं आहे, घरामध्ये पण खूप सारं राहिलेलं आहे. त्यानंतर बाल्कनी पण मला सजवायची आहे. तर मला नक्की सांगा की ऑनलाईन वगैरे कुठे बाल्कनी सजावटसाठी काय भेटत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी नक्कीच परचेस करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की मला खूप दिवस झाला प्रयत्न चालू आहे की मला बाल्कनी पण डेकोरेट करायचं, कारण मला बाल्कनीत बसले ना एकदम मस्त असं वाटतं बघा. हे समोरचं वातावरण बघा, हे वातावरण आहे, हे भेटतं हेच आपल्या खरंच खूप नशीब आहे म्हणायचं. नेचरच्या समोर आपल्याला इथे राहायला भेटतं, हे खरंच एकदम भारी असं वाटतं. एकदम मस्त असं वातावरण झालेलं आहे, हिरवंगार झालेलं आहे बघा, त्यामुळे एकदम प्रसन्न वाटतं. असं मस्त एनर्जी ड्रिंक घेतल्यानंतर आणखी छान वाटतं. त्यामुळे मला हे वातावरण एकदम मस्त असं वाटतं. पावसाळा म्हणलं की, उन्हाळा म्हणलं की थोडंसं रखरख असते बघा, पण ते एवढं माणसाला म्हणतात ना एनर्जेटिक वाटत नाही, पण पावसाळ्यात खूप फ्रेश असं वाटतं बघा. वातावरण छान झालेलं आहे, मुलं गेलेले आहेत, मुलांसाठी काहीतरी खायला पण बनवायचं आहे, तर ते पण तुमच्यावर नक्की शेअर करेन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला तर मग आजचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून आणि सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.